श्री गुरुदेव दत्त. चातुर्मासाच्या नियमानुसार या दिवसात सूर्योदयापूर्वी उठून भगवान विष्णूची पूजा करावी. या दिवसात वाईट विचार आणि गोष्टी मनात आणू नयेत. चातुर्मासात राग आणि वाणीवर नियंत्रण ठेवावे तसेच इतरांबद्दल वाईट बोलणे टाळले पाहिजे. असे मानले जाते की चातुर्मासात दिवसातून एकदाच जेवावे, जमिनीवर झोपावे आणि उपवास, जप, तपस्या, साधना आणि योगासने करावीत. या महिन्यात भगवान विष्णू शयनगृहात असतात म्हणून या काळात लग्न, साखरपुडा, गृहप्रवेश इत्यादी शुभ कामे करू नये. स्वास्तिक देवासमोर हळदी कुंकाचे स्वास्तिक काढावे. सांगितलेले उद्यापनाला हळदी कुंकू करंडा सुवासिनीला देऊ शकतात. नित्यदान दररोज देवासमोर एक धान्य व दक्षिणा ठेवावी, याला नित्यदान म्हणतात किंवा दर द्वादशीला देवासमोर धान्य ठेवावे. सत्पात्री किंवा मंदिरात दान द्यावे. उद्यापनाला सत्पात्री सात्विक व्यक्तीला जेवायला बोलवावे किंवा शिधा द्यावा. पृथ्वी पूजा रोज देवघरात जमिनीला पाणी लावून पुसून स्वास्तिक लक्ष्मी पाऊल काढून हळदी कुंकू, माळ, वस्त्र वाहून दूधसाखर दाखवून ओटी भरावी. उद्यापनाला आईला साडी नेसवावी. पृथ्वी म्हणजेच आई मानून आपल्या आईला वस्त्र देऊन उद्यापन करावे. समुद्रवसने देवी श्लोक म्हणत पूजा करावी. बाळकृष्ण पूजन तुळशीमध्ये श्री बाळकृष्ण ठेवून जोडीने पूजा करावी व परत देवघरात आणून ठेवावे. यास दाम्पत्य पूजन म्हणतात. दररोज एक करावे. उद्यापनाला यथाशक्ती वस्त्र देऊन मेहून जेवू घालू शकता. पंचामृताने अभिषेक श्रीकृष्णाला रोज पूजा अभिषेक करावी किंवा दर द्वादशीला पंचामृत घालून पूजा करून मध, तूप, दूध, दही, साखर दान करावे किंवा लोण्यात कृष्ण ठेवून पूजा करून लोणी दान करावे. सुवासिनींना सन्मान दर द्वादशीला सुवासिनीला विडा, दक्षिणा, दूध, गजरा देऊन ओटी भरावी किंवा दर द्वादशीला सुवासिनींना बांगड्या भराव्या किंवा दर द्वादशीला साडी सुपवान द्यावे. तुळशी अलंकारिक पूजा दर द्वादशीला तुळशीला सर्व अलंकार, नथ, जोडवे, बांगड्या, मंगळसूत्र घालून ओटी भरावी. पूजा करून उद्यापनाला तसेच दान द्यावे. तुळशीपत्र अर्चना दर एकादशीला देवाला एकशे आठ तुळशी अर्चना करू शकता म्हणजे चोवीस किंवा एकशे आठ किंवा तुळशीपत्र अर्पण करणे. पंचामृत चातुर्मास दर महिन्या पंचामृतातील एक घटक सोडायचे जसे की प्रथम महिन्यात दूध, नंतर दही, नंतर तूप आणि शेवटी मध, साखर आणि ते शेवटी दान करायचे. लक्ष पुष्पार्चना पारिजात किंवा इतर सुवासिक लक्ष एक हजार फुले भगवान विष्णूंना अर्पण करू शकता. गोपूजन रोज किंवा द्वादशीला गायीची पूजा करा. गाय उपलब्ध नसेल तर चांदीच्या गायीची करावी. गोग्रास द्यावा. उद्यापनाला यथाशक्ती गोदान करावे. शिधा दान दर द्वादशीला देवासमोर शिधा काढून ठेवावे व संकल्प करून सत्पात्री द्यावे. नित्य देवदर्शन मंदिरात जाऊन दर्शन, प्रदक्षिणा नियम करू शकता. दीपदान दररोज तुपाचा दिवा लावायचा. दर द्वादशीला दिवा लावून दीपदान किंवा समईदान करणे. मंदिरात तेल दान देणे. लक्ष संकल्प लक्ष वाती करणे, लावणे किंवा देणे, लक्ष ओटी भरणे, लक्ष नमस्कार किंवा लक्ष जप करणे असे संकल्प करू शकता. पुण्यवृक्ष अर्चना दररोज तुळशीला औदुंबर, बेल, आवळा प्रदक्षिणा अकरा, एकवीस किंवा एकशे आठ असे घालू शकता. तुळशीपूजा. तबकदान म्हणजे तुळशीची पूजेला ज्या वस्तू नेतो त्या वस्तू दान द्यावे. हे दर द्वादशीला किंवा एकदा करू शकता. निरंजन, कलश, करंडा, पूजेचे तामण वगैरे. गुप्तदान या चार महिन्यातील द्वादशीला एका वाटीत तांदूळ ठेवून त्यामध्ये काहीतरी मोती, पोळे, सोने, चांदी किंवा पैसे, कॉईन अथवा नोट लपवून गुप्त ठेवून संकल्प करून देवाला दाखवून दान द्यावे. देणाऱ्याला काय दिले हे सांगू नये. सुवासिनींना दान सुवासिनीला साडी किंवा अलंकारादी वस्तू इत्यादी दान करू शकता. तुमच्या क्षमतेनुसार दान करा. चार महिन्यात विवाह समारंभ, गृहप्रवेश इत्यादी सर्व शुभ कार्ये निषिद्ध मानले जातात. सदर चार महिन्यात केस आणि दाढी कापू नये. या चार महिन्यात राग, मत्सर, खोटे बोलणे, अभिमान इत्यादी भावनिक विकार टाळता येतात. या चार महिन्यात निरर्थक गप्पा, मनोरंजन इत्यादी गोष्टी सोडून द्या. बहुतेक वेळा गप्प रहा. संता संतांसोबत सत्संगाचा लाभ घ्या. दररोज संध्याकाळची प्रार्थना करा. तप आणि ध्यान करतात, तर सामान्य लोक भक्ती आणि ध्यान करतात. पवित्र धागा घाला किंवा नूतनीकरण करा. उपवास मोडू नये. जर तुम्ही नियमाचे पालन करू शकत असाल तरच तुम्ही चातुर्मास साजरा करावा. भगवान विष्णूसोबत ते लक्ष्मी, शिव, पार्वती, गणेश, पितृदेव, श्रीकृष्ण, राधा आणि रुक्मिणी यांची पूजा करतात. पूजेमध्ये पवित्रता आणि सात्विकतेला विशेष महत्त्व आहे. या दिवशी सकाळी स्नान आणि ध्यान केल्यानंतर भक्त देवाचे स्मरण करतात आणि उपवास करतात आणि स्तोत्रे करतात आणि देवाची पूजा करतात. तुमची दैनंदिन कामे पूर्ण केल्यानंतर तुमच्या आवडत्या देवतेची किंवा तुम्ही ज्या देवतांची पूजा करत आहात त्याची मूर्ती किंवा चित्र लाल किंवा पिवळे कापडाने झाकलेल्या लाकडी फळीवर ठेवा. मूर्तीला आंघोळ घाला आणि जर चित्र असेल तर ते पूर्णपणे स्वच्छ करा. पूजेदरम्यान देवासमोर धूप आणि दिवे लावावेत. देवासाठी लावलेला दिवा कधीही स्वतःहून विझवू नये.
नंतर देवताच्या कपाळावर हळद, कुंकू, चंदन आणि तांदूळ लावा. नंतर त्यांना हार आणि फुले अर्पण करा. नंतर त्यांची आरती करा. पूजेदरम्यान अनामिका करंगळीच्या शेजारी असलेल्या बोटाने सुगंध, चंदन, कुंकू, अबीर, गुलाल, हळद, मेहंदी लावावा. पूजा केल्यानंतर प्रसाद किंवा नैवेद्य अर्पण करा. नैवेद्यात मीठ, मिरपूड आणि तेल वापर तुळशीचे पान ठेवले जाते. शेवटी आरती करा. कोणत्याही सणात किंवा दिवशी कोणत्याही देवी किंवा देवाची पूजा केली जात असली तरी त्यांची आरती करून आणि नैवेद्य अर्पण करून पूजा संपते. जेव्हा जेव्हा घरी किंवा मंदिरात कोणतीही विशेष पूजा केली जाते तेव्हा इष्टदेवासोबत स्वास्तिक कलश, नवग्रह देवता, पंचलोकपाल, षोडश मात मातृका, सप्त मातृका यांची पूजा देखील केली जाते. परंतु सात्विकता पूजा फक्त पंडितच करतात, म्हणून तुम्ही पंडिताच्या मदतीने ऑनलाईन देखील विशेष पूजा करू शकता. पूजा योग्यरीती पार पाडावी म्हणून विशेष पूजा फक्त पुजाऱ्यांच्या मदतीने करावी. काळे कपडे घालणे टाळा. चातुर्मासात काळे आणि निळे रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण पूजेमध्ये काळा आणि निळा रंग निषिद्ध आहे. तसेच काळे आणि निळे कपडे सोडून दिल्याने तुमच्या मनात भक्तीची भावना निर्माण होते आणि तुम्हाला प्रार्थना करावीशी वाटते. चातुर्मासात माता मातीची भांडे वापरावीत. चातुर्मासात धातूची भांडे वापरू नयेत. शक्य असल्यास शक्य असल्यास पलाशपत्र, मदरपत्र किंवा वडाच्या पानापासून बनलेल्या प्लेटमध्ये जेवण द्या. तसेच जर तुम्ही हे वापरू शकत नसाल तर तुम्ही मातीची भांडे वापरू शकता. शास्त्रानुसार चातुर्मासात व्यक्तीने दूध आणि फळांचे सेवन करावे. असे केल्याने त्यांना शाश्वत पुण्य प्राप्त होते. ब्रह्मचर्य पाळले पाहिजे. शास्त्रानुसार व्यक्तीने चार महिने ब्रह्मचर्य पाळावे पाहिजे. तसेच मन परमेश्वराच्या स्तोत्रावर आणि भक्तिगीतावर केंद्रित केले पाहिजे. असे केल्याने व्यक्तीला सर्व पापापासून मुक्तता मिळते. शिवाय जो व्यक्ती चातुर्मासात भक्तीने आणि प्रयत्नाने आपल्या आवडत्या गोष्टीचा त्याग करतो त्याला त्या गोष्टी शाश्वत स्वरूपात परत मिळतात. चातुर्मासात शुभ कार्य करू नये. विष्णू पुराणानुसार चातुर्मासात तुळशीचे पाने तोडू नयेत. असे मानले जाते की तुळशीचा संबंध भगवान विष्णूशी आहे. तुळशीचा अपमान करून देव स्वतः रागावणार.